संकष्टी चतुर्थीचा उपवास हा गणेश भक्तांसाठी खूप खास मानला जातो. या दिवशी लोक पूर्ण भक्तीने गणपतीची पूजा करतात. या दिवशी काही खास उपाय करून तुम्ही समस्येपासून मुक्ती मिळवू शकता. संकष्टी चतुर्थी हा दिवस भगवान गणेशाला समर्पित असतो, ज्यांना विघ्नहर्ता आणि बुद्धीचे पूजले जाते. या दिवशी भक्तगण पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने श्री गणेशाची पूजा करतात, जेणेकरून त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे, संकटे आणि अडचणी दूर होतील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अवश्य करा हे. संध्याकाळच्या वेळी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा आणि गणपतीसमोर बसा. गणपतीसमोर चार बाजू असलेला प्रज्वलित करा. गणपतीला लाडू एक एक करून अर्पण करा. प्रत्येक लाडू अर्पण करताना प्रत्येक वेळी गम असा उच्चार करा. त्यानंतर तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि अडथळे दूर होण्यासाठी गणपतीची प्रार्थना करा. शेवटी एक लाडू स्वतः खा आणि उरलेले लाडू इतरांना वाटा. संकष्टी चतुर्थीचे नियम. सकाळी लवकर उठून स्नान करून गणपतीची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ ठिकाणी स्थापित करा. गणपतीला फुले, धूप, दिवा, दुर्वा, नारळ आणि मोदक अर्पण करा. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करा किंवा गणपती अथर्वशीर्ष पठण करा. उपवासाच्या काळात फक्त फळे, दूध किंवा पाणी सेवन केले जाते. काही लोक निर्जल उपवास देखील करतात. नकारात्मक विचार, राग आणि भांडणे टाळा. संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्र आणि गणपतीची पूजा करून उपवास सोडा. हा उपवास शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी असून तो ईश्वराशी नाते जोडण्यासाठी एक सुंदर संधी आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.